तर सुळकूड योजनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांशी बैठक.
उद्या मुख्यमंत्री महोदयांनी इचलकरंजी शहराच्या पाणी प्रश्नाबद्दल बैठक बोलावलेली आहे आणि मला वाटते सर्वच नेत्यांना त्यांनी बोलावलेलं आहे. दुधगंगा जे बचाव आहेत त्यांनाही बोलावलेलं आहे आणि इचलकरंजी पाणी व्हावं यासाठी जी समिती आहे त्यांनाही बोलावलेलं आहे. उद्या सविस्तरपणे चर्चा होईल.
एका बाजूला अगदी होऊ व्हावं आणि होऊ नये म्हणून दोन्हीकडनं महिलांकडून संघी आंदोलनं केली जात आहेत. दुसऱ्या बाजूला उद्या ही बैठक सुद्धा होणार आहे आणि तीन तारखेला जो दौरा मुख्यमंत्र्यांचा होतोय त्या दौऱ्यावेळी काळे झेंडे दाखवण्याचा इशारा इचलकरंजीकरांनी दिलेला आहे. एकूणच हा मुद्दा आता.
नाही, ठीक आहे. एक तारखेला आपली बैठक आता त्यांनी बोलावलेली आहे. इचलकरंजी शहराला शुद्ध आणि भरपूर पाणी मिळावं पालकमंत्री म्हणून आणि महायुतीच्या सगळ्यात सरकारची शासनाची इच्छा आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
कोल्हापूरच्या रस्त्याच्या संदर्भात आहे ते शिवसेनेनं काल आंदोलन केलं ठाकरे गटानं आणि प्रामुख्यानं तुम्हाला टार्गेट केलं, रस्ते नाही तर निदान हाडांचे दवाखाने तरी बनवा असा त्यांचा आरोप.
नाही, आता शंभर कोटीचे रस्त्याचं काम सुरू आहे, पुन्हा शंभर कोटी मागितलेले आहे. पहिल्यांदाच I R बीचे जवळजवळ पन्नास किलोमीटर रस्ते झालेले आहेत. पण बरेचसे रस्ते आता पूर्ण होतील. आता हाडाचे दवाखाने बनवायची काही गरज नाही, आपण रस्तेच करू ना, फार गुळगुळीत करू.
अ, आणखी एक म्हणजे कोल्हापुरी चप्पलच्या एक नेमका अ, महत्त्वाचा निर्णय झाला की त्याला क्यू आर कोड द्यायचे की ती बनावटगिरी रोखण्यासाठी. ते नेमकं कशा पद्धतीने?
यापूर्वी कोल्हापुरी चप्पल हे फार मोठ्या प्रमाणात हे निर्यात होत होते, परंतु त्यामध्ये तुम्ही म्हणताय त्याची बनावटगिरी सुरू झाली, त्यामुळे आता त्यांनी त्याचं एक क्यू आर कोड करून एक चिप बसवायचं असं काहीतरी ठरलेलं आहे. ती नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे. त्यामुळं कोल्हापूरचा जो चप्पल आहे ते खरे चप्पल परदेशात जातील किंवा इतर जातील आणि त्यामुळं बनावटगिरीला आळा बसेल.